हॅलो फ्रेंड्स, Bhakti's किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत काचेच्या भांड्यांची व्हरायटी. नेक्स्ट आपण ना या बरण्या बघतोय, तर या मिनी मसाला बरणी किंवा ड्रायफ्रूट बरणी पण आहेत ना सर?
हो, मल्टीपर्पज आहे.
मल्टीपर्पज बरणी आहे. त्यांना हे शिमला मिरचीचे आकार असे याला झाकण आहे. हे बघा, असे मस्त आहेत. तर सर, हे काय प्राइस साधारण यांची?
225 रुपये, 225 रुपये.
तिन्ही?
तीनच्या
तिन्ही. आणि जर समजा कोणाला एकच घ्यायची असेल तर?
ते 180 रुपयाला पडेल.
एक. ओके, मग तुम्ही तीन पण घेऊ शकता किंवा फक्त एक पण घेऊ शकता, तुमच्या चॉईसने. स्टार्टिंगला आपण हा सेट बघतोय, तर सर प्लीज या सेटबद्दल थोडं सांगा ना.
हे आईस्क्रीम सेट आहे.
हां,
म्हणजे याच्यात कसं आहे, स्वीट वगैरे देऊ शकतात.
म्हणजे कोणताही स्वीट, आईस्क्रीम नाही दिला तरी गुलाबजाम किंवा काही.
मल्टीपर्पज आहे, मल्टीपर्पज आहे.
मल्टीपर्पज.
याची MRP आहे 3400 रुपये.
अच्छा.
याच्यावर 20% लेस होऊन जाईल.
अच्छा, तर MRP याची 3400 आहे आणि 20% लेस होऊन जाईल. तर ह्याच्यासोबत आपल्याला ना स्पून पण आहेत. तर सर, हे स्पून दाखवा ना जरा मला. तर हे काय आहे? हे पूर्ण काचेचं?
हे पोर्सलिन आहे पूर्ण.
अच्छा, काय असतं ते?
हे इम्पोर्टेड असतात सर्व, हेवी ग्लास असतात.
इम्पोर्टेड.
हां,
अच्छा, काय म्हटले सर तुम्ही याला?
पोर्सलिन.
प्रोसलिन. तर हे प्रोसलिनचे आहेत. हे बघा, आणि हे बघा किती सुंदर. सर, याच्यात कलर वगैरे अवेलेबल होऊन जातील का?
हां, कलर भेटेल, भरपूर कलर आहे.
किती कलर व्हरायटी मिळेल तरी?
सहा कलर येतात त्याच्यामध्ये, डिझाईन येतात, कलर एकच येणार.
6 कलर. अच्छा, डिझाईन्स येणार आणि कलर एकच येणार, डिझाईन्स वेगवेगळे अवेलेबल होतील. सर प्लीज इस टिफिन के बारे में थोड़ा बताइए.
ये सिग्नल का ग्लास रहेगा, माइक्रोवेव सेव है, ऑफिस वगैरह के लिए चलता है ये.
हाँ, ओके. तो ये देखिए, असं आहे.
3 पार्टीशन है.
हां, पार्टिशन्स केलेत, म्हणजे चपाती भाजी किंवा 2 भाज्या चपाती किंवा सॅलेड भाजी चपाती भात असंही घेऊ शकता. पूर्ण काचेचा आहे आणि मायक्रोवेव्हमध्ये पण तुम्ही यूज करू शकता. सर, ह्याची प्राइस काय आहे?
999,
999. किती लेस होतील ह्याच्यात सर?
20%.
आणि हे फुटेल म्हणजे पडलं तर फुटेलच?
800 रुपयाला पडेल. पडेल तर फुटेल.
फुटेल. म्हणजे हा फक्त सांभाळून वापरायचा आहे, पण मायक्रोवेव्हमध्ये चालणार हा.
लीक प्रूफ आहे.
बघू लीड याची. हे बघा, अशी लीड आहे याची. हे बघा, मस्त आहे.
आपको थोड़ा माल इधर ही रहता है.
सर प्लीज ह्या ट्रे बद्दल सांगा, हे नक्की काय आहे?
हे बोरोसिलची बेकिंग डिश आहे.
अच्छा, बेकिंग.
हे तुम्हाला हां, याच्यात केक करा, कुकीज करा किंवा पनीर चिल्ली ओव्हनमध्ये चालेल ते.
ओके, म्हणजे ओव्हनमध्ये करू शकता. हे बघा, ओव्हनमध्ये करू शकता तुम्ही, बेकिंग करू शकता, कुकिंग करू शकता.
बेकिंग क्विक केक बनवू शकता, पिझ्झा वगैरे सर्व होणार त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके, पिझ्झा वगैरे सगळं.
हां,
खूप सुंदर कन्सेप्ट आहे. सर, हे कितीला आहे?
हे 750, 155 MRP आहे.
हां, 755 MRP आहे.
हां,
ओके. आणि नेक्स्ट ना आपण हा बाऊल बघतोय, तर हा पूर्ण काचेचा आहे. सर, हा दाखवाल जरा?
हे मिक्सिंग बाउल आहे मॅडम. हे एअरसाठी आहे, एअर वगैरे काढायला.
मिक्सिंग बाउल. ओके, म्हणजे हे जेवण गरम ठेवण्यासाठी ह्याच्यामध्ये.
ठीक आहे. हे मायक्रोमध्ये चालेल आणि लीड काढून ठेवायचा.
ओके, मायक्रोवेव्हमध्ये यूज करू तेव्हा.
जेव्हा आपण ते काहीतरी यूज करतात ना, तर लीड काढून ठेवायची.
अच्छा, तर ह्याच्यामध्ये काय काय आपण बनवू शकतो?
मल्टीपर्पज आहे. दूध करा, डाळ, अंडी, बटाटे किंवा डाळ शिजवायची, सर्व होईल.
काही. ओके, म्हणजे बॉईल, बेकिंग सगळं होणार.
हां, मिक्सिंग बाउल आहे, त्याच्यात मिक्स करून तुम्ही त्याच्यात बनवू शकता.
ओके, खूप सुंदर कन्सेप्ट आहे.
530 MRP आहे.
MRP याची. ओके, हे बघा, अशी लीड आहे त्याला आणि एअरसाठी पण त्यांनी दिलेले आहे. हे बघा असं. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. हा बघा, सेम हा जो आपण बघतोय ना त्याच्यामध्ये हा कलर बघा, खूप सुंदर कलर आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, असे ब्राईट कलर पण घेऊ शकतात, असे रॉयल कलर पण घेऊ शकतात आणि असे सिम्पल सोबर कलर पण आहेत. तर हे बघा, हा ब्रँड आहे आणि तुम्ही हा खास करून यांच्यासाठी गिफ्टसाठी नेऊ शकता. तर हा आणखी एक आहे, तर हा बघूया. पण सर, मला असं विचारायचं होतं की जर समजा खूप असं बल्कमध्ये समजा घेतलं हे भांडी.
त्याच्या क्वांटिटीचा एक्स्ट्रा रेट आहे.
अच्छा,
ते अजून फायनल नाही केला आहे, पण त्याच्या एक्स्ट्रा येणार.
एक्स्ट्रा येणार.
हो.
आणि सर, ह्या कपांबद्दल थोडं सांगा ना, ह्या कपांबद्दल थोडं सांगा ना.
हे सेम आहे, ह्याच्यामध्ये कलर येते.
तर मी थांबा 2 सेकंड, तुम्हाला मी कलर दाखवून घेते. हा कलर आहे, हा कलर आहे, हा कलर आहे आणि हा कलर आहे, केशरी कलर आहे.
केसरी, सहा कलर त्याचे.
असे 6 कलर्स आहेत. तर खूप सुंदर.
ग्रीन पॅरेट कलर पण आहे.
अच्छा, ग्रीन आणि पॅरेट कलर पण येणार. तो खूप सुंदर आहे. हा मी तुम्हाला एक दाखवते. हा ना सिम्पल आणि सोबर, हे बघा, आणि व्यवस्थित आहेत, मजबूत आहेत आणि गोल्डन हँडल आहेत. तर हे तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, हे जे कपांचा सेट आहे ना, ह्याच्यासोबत सॉसरचा पण सेट येतोय. तर सर, ह्या सॉसरची किती सॉसर आहे त्याच्यामध्ये?
सहा प्लेट आणि सहा कप येणार.
अच्छा,
4200 त्याची MRP आहे.
पुऱ्या ह्यांची 6 सेटची.
हो, 600.
आणि हे समजा जर कोणाला असं सिंगल वगैरे घ्यायचं असेल तर असं मिळेल का?
सिंगल म्हणजे ते कप मग येणार नुसतं.
फक्त मग येणार.
हो, कलर सेम भेटेल.
अच्छा, कलर सेम मिळेल. तर ह्याच्यावर पण सर 25%, 20% लेस होणार ना?
हो, हां.
तर हे बघा, केशरी कलर आहे, खूप सुंदर कलर्स आहेत, एकदम अमेझिंग. हे बघा. तर आता आपण नेक्स्ट सेट बघतोय. तर सर प्लीज या सेटबद्दल थोडं सांगा ना.
हे सूप सेट आहे.
अच्छा, एक दाखवाल काढून?
त्याच्यात हे सहा बाउल येणार आणि सहा स्पून येणार याच्यामध्ये.
हां, अच्छा, 6 बाउल येणार. हे बघा, सूप किंवा स्वीटसाठी पण यूज करू शकतो सर?
सहा स्पून येणार. नाही, नुसतं सूप सेट आहे.
फक्त सूपसाठीच. तर हे बघा, सूप बाउल आहे आणि ह्याच्यामध्ये ना स्पून पण येणार. तर सर, हे कुठलं वाला आहे?
पोर्सलिन सेम आहे.
प्रोसलिन.
हो.
म्हणजे हे काय फरक आहे नॉर्मल काच आणि प्रोसलिन मध्ये?
नॉर्मल ते ऑफरवर येतात, ते पोर्सलिन इम्पोर्टेड येतात.
इम्पोर्टेड. आणि समजा हे पडलं वगैरे तर फुटणार ना?
पडला तर फुटणार ते. हो.
पण प्रोसलिन म्हणजे इम्पोर्टेड आहे.
याची MRP 2100 रुपये, 2100.
2100. आणि लेस किती होईल तरी?
20% लेस होऊन जाईल.
20% लेस होईल. आणि सर, ह्याची काचेच्या भांड्यांची वॉरंटी वगैरे नाही घेऊ शकत ना?
काय त्याच्यामध्ये वॉरंटी येते.
बरोबर. तर आता नेक्स्ट आपण ना कपांचा सेट बघतोय. ॲक्च्युली ना हा कप प्लस मग टाईपच आहे, हे बघा. तर सर, हा कुठला आहे?
हे सर्व इम्पोर्टेड रॉयल विल्सन कंपनीचे.
इम्पोर्टेड. अच्छा, रॉयल विल्सन.
1500.
हा बरण्यांचा सेट बघतोय, तर सर या सेटबद्दल थोडं सांगा.
हे बिस्किट ठेवा किंवा ड्रायफ्रूट ठेवा, कुकीज वगैरे ठेवा.
कुकीज.
हे मल्टीपर्पज आहे.
ओके.
आणि हे 2 पीसचा सेट आहे. 625 MRP याची.
हां,
त्याच्यात लेस होऊन जाईल. आणि रॉक्स कंपनीचे ब्रँडेड वस्तू आहे.
ओके. 625. आणि काचेची लीड आहे पूर्ण.
काची एअर टाईट कंटेनर आहे.
एअर टाईट आहे सर. आणि दोघांच्या सेटची प्राइस बोलले तुम्ही? दोन्हींची प्राइस बोलले का एकच?
625 दोघांचे.
दोघांचे. दोघांचे.
हो,
हे बघा. आणि याच्यात व्हरायटी वगैरे आहे का?
भरपूर व्हरायटी आहे.
ओके. हे बघ, कुकीजच्या बरण्या आहेत. 2 मिनिटं सर, मला शॉर्टसाठी घेऊया. नेक्स्ट आपण ट्रे बघतोय, तर सर प्लीज या ट्रे बद्दल थोडं सांगा ना.
हे आता नवीन आहे, एक्रेलिकच्या ट्रे आहे. मिल्टनच्या ब्रँडेड वस्तू आहे.
हां,
ही 875 MRP आहे.
हे बघा. अच्छा,
याच्यावर 20 लेस होऊन जाईल.
मग सर याची काय वॉरंटी वगैरे?
वॉरंटी काय होत नाही याला काय.
होतच नाही का याला?
नाही नाही, रफ अँड टफ आहे.
हे बघा, हँडल पण आहे.
हो,
तर सर ह्याच्यावर पण डिस्काउंट होऊन जाईल ना?
हां, 20% लेस आहे.
अच्छा, 20% लेस. तर सर आता मी एक ग्लासांचा सेट बघतेय वेगवेगळ्या कलरमधला, तर या ग्लासाच्या सेटबद्दल थोडं सांगा ना.
हे इम्पोर्टेड ग्लास आहे, एक्रेलिकचे ग्लास आहे.
ॲक्रेलिक ग्लास.
हो, हे तसंच राहणार, याची कोटिंग वगैरे जाणार नाही.
हे बघा, ही कोटिंग फक्त बाहेरूनच आहे ना?
बाहेरून याच्या आतून काही नाही.
मग सर जर याला घासला वगैरे तर?
घास नाही, नॉर्मल वॉश करायचा त्याला स्कॉच ब्राईटने.
अच्छा, आणि आतून नॉर्मल आहे
नॉर्मल आहे. ज्यूस आणि ह्याच्यासाठी, ज्यूस पाणीसाठी झाली.
ज्यूससाठी. हां, हे बघा, ते 6 ग्लासांचा सेट आहे. कितीला आहे सर हा?
2399 MRP आहे, त्याच्यात 20% लेस होऊन जाईल.
अच्छा, आणि ह्याच्यातले कलर बघा, हे आहेत गोल्डन, सिल्वर, हां मेटॅलिक.
गोल्डन, सिल्वर आणि ब्लॅक पण येत आहे त्याच्यात, रेड रोज पण येत आहेत.
अच्छा, तर तसंच ना यांच्याकडे हे बघा असे ना नियॉन कलर पण आहेत, मल्टी कलरचे मग आहेत.
मल्टी कलरचे मग आहे.
तर सर हे काय प्राइसमध्ये साधारण?
हे 580 MRP आहे, त्याच्यात डिस्काउंट होऊन जाईल.
डिस्काउंट होऊन जाईल.
प्रत्येक डिस्काउंट होऊन जाईल.
अच्छा, तर आता नेक्स्ट ना आपण हा टिफिन बघतोय.
म्हणजे
हे काचेच आहे ना सर्वरचं?
एक्रेलिकचे आहे पूर्ण.
ॲक्रेलिक म्हणजे तुटणार नाही, पडलं तरी काय होणार नाही.
हो, तुटणार नाही. हो,
तर हे स्पेशली करून कॅटरिंगसाठी लोक यूज करतात, किंवा समजा डब्बे पोचवायचे असेल कोणाच्या घरी, ज्यांचा स्वतःचा बिझनेस असेल ना.
हां, त्याच्यासाठीच आहे ते. हो हो हो, त्याला पण चालेल.
तर हा एक डब्बा काय प्राइस आहे?
1350 MRP आहे, त्याच्यात 35% लेस होऊन जाईल.
होऊन जाईल. मग आता साधारण ह्याच्यामध्ये भात, भाजी, चपाती सगळं म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये, प्लेट न वापरता पूर्ण पॅक होऊन जाईल.
भाजी, चपाती, गुलाबजामुन उसळ त्याचा प्लेट नाव सर्व याच्यात वापरायचा.
हे बघा असं आहे हे. हे बघा लंच बॉक्सच आहे तो, किंवा कॅटरिंगसाठी किंवा तुम्ही टिफिन म्हणूनही यूज करू शकता.
किंवा तुमचा स्वतःचा बिझनेस असेल तर. तर आता नेक्स्ट ना आपण हा सेट बघतोय. तर हा ॲक्च्युली खास ना रक्षाबंधन दिवाळीसाठी ना हा ट्रे आणि वर बाउल्स आहेत ना सर, सेट आहे.
बाउल आहे. हो, बाउल सेट.
म्हणजे ह्याच्या ड्रायफ्रुट्स देऊ शकतो.
हो, ड्रायफ्रूट बॉक्स आहे.
तर मी तुम्हाला ना फोटो दाखवते ह्याचा कसा गिफ्ट सेट आहे.
गिफ्ट सेट आहे.
हे बघा, असे ड्रायफ्रूट ठेवू शकता आणि वर लीड पण आहे. हे बघा, आणि असं पूर्ण पॅक आहे.
1675 1675 MRP आहे.
मिल्टनचं आहे.
त्याच्यात 1675.
1600. ओके. आणि लेस किती होतील सर?
लेस होऊन 25%.
ओके. तर सर आता एवढी सगळी भांडी बघितल्यानंतर समजा इथे कोणाला यायचं असेल भांडी घ्यायला तर इथला प्रॉपर ॲड्रेस सांगा आणि टायमिंग सांगा.
हां, हे टायमिंग जे आहे ते 10 ते 9पर्यंत आहे.
हां,
आणि ॲड्रेस आहे ते प्रभात किचन, बाजारपेठ, कल्याणमध्ये, वेस्टमध्ये, वेस्ट.
कल्याणमध्ये, ईस्ट की वेस्ट?
हां, अत्रे नाट्यगृहाचा पुढे.
वेस्टमध्ये प्रभात किचन. आणि टायमिंग कुठल्या दिवशी बंद असतं आपलं शॉप?
मंगळवारी बंद राहते.
अच्छा. आणि इथला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
हां, मिळेल ना.
सांगा ना. हां हां,
9220580000.
ओके. मिस्टर निखिल.
हाँ, मिशन.